नमस्कार, मी आपल्यासमोर विषय मांडते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, एक तेजस्वी स्त्री. सर्वप्रथम अखंड अशा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज तसेच रणरागिणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, स्वातंत्र्यवीर सावरकर या सर्वांना माझा त्रिवार वंदन. तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर म्हणजेच इंदोरच्या प्रजावात्सल्य राणी. त्यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील सीना नदीकाठी वसलेल्या चोंडी या गावी झाला. असेच एके दिवशी आपल्या आईसोबत सीना नदीकाठी वसलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये गेले असताना आपल्या मैत्रिणींसोबत त्या ठिकाणी नदीकाठी नक्षी काढ, शिवलिंग बनव असा त्यांचा खेळ सुरू होता. तोच त्या ठिकाणी असलेल्या एका तंबूमधून, एका सैन्याच्या तंबूमधून एक घोडा सुटला आणि धावत पळत त्यांच्या दिशेने येत होता. त्यांच्या मैत्रिणी पळाल्या, जोरजोरात ओरडू लागल्या, अगं अहिल्ये, अगं अहिल्ये उठ, घोडा येत आहे. परंतु ही अहिल्या अहिल्या जागची हलली नाही. आपण बनवलेल्या त्या शिवलिंगाला कवटाळून बसली. तोच पाठीमागून माधवराव, तोच पाठीमागून त्या ठिकाणी मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवे आले. हे बाजीराव कोण, तर पुण्याचे श्रीमंत पेशवे बाजीराव आणि त्यांचे निष्ठावंत मावळे माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर. ते संतापून म्हणाले, अगं मुली तुला भीती वाटत नाही का? तो घोडा जर तुला तोडून गेला असतास तर? याच्यावरती न घाबरता बाजीरावांच्या डोळ्याला डोळे भिडवत ती म्हणाली, जे आपण घडवावे ते जीवा पाड जपावे, वेळेप्रसंगी आपला जीव सांडूनही त्याचे रक्षण करावे. मग मी बनवलेल्या शिवलिंगाचे मी रक्षण केले, यात माझे काही चुकले का? त्या चिमुरडीचे हे उत्तर ऐकून बाजीराव पेशवे थक्क झाले. शेजारी उभा असणाऱ्या मल्हाररावांना म्हणाले, अहो मल्हारराव काय बघताय? तुमच्या कुळाची सून करून घ्या, अवघ्या राज्याचा कारभार भरभराटीस घेऊन जाईल. या शिवलिंगाप्रमाणे तुमच्या राज्यकारभारही ती जतन करील. यानंतर 1733 मध्ये अहिल्याबाई होळकरांचा विवाह मल्हारराव होळकर यांच्या पुत्राशी म्हणजेच खंडेराव होळकरांशी मोठ्या थाटामाटात पार पडला. त्यानंतर त्यांची हुशारी ओळखून, त्यांचा तेजस्वीपणा ओळखून त्यांना मल्हारराव होळकरांनी एक गुरु नेमले. ते घोडेसवारी करणे, हिशोब चोख ठेवणे, सरकारी कामे खाजगी कामे जिथल्या तिथे एकदम चोखपणे मांडणे, सैन्यांचे नेतृत्व करणे, ही सगळी कामे अहिल्यादेवी होळकर करू लागल्या. त्यांना या मानवतेची, त्यांना या लोकमातेची पदवी दिली ते या जनतेनं. पांढरा शुभ्र धवल शुभ्र असा त्यांचा राज्यकारभार होता, परंतु काळा कुट्ट असा संसार होता. त्यांचा संसार संघर्षमय होता. त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चढ उतार आले. ज्यावेळी अष्टवयात भवेत कन्या ही परंपरा होते, म्हणजे मुलगी 18 वर्षाची, मुलगी 8 वर्षाची झाली की तिचा विवाह केला जायचा. त्यावेळी त्या मुलीचा पती कुठल्याही कारणास्तव जर मरण पावला तर तिला देखील सती जावं लागत असत. असंच 1754 मध्ये त्यांचे पती खंडेराव होळकर कुवेच्या लढाईमध्ये धारातीर्थ पडले असताना आपल्या 9 सतींसोबत त्याही सती जाण्यासाठी तयार झाल्या.
मळवट भरला, सती वस्त्र नेसली आणि या अवस्थेमध्ये मल्हारराव होळकरांनी त्यांनी पाहिलं आणि त्यांच्या पायामध्ये पडले आणि म्हणाले, अगं अहिल्ये, अगं अहिल्ये, आमचा पुत्र व्हायचा सोडून तू कुठे निघालीस? अवघ्या जनतेला असं उघडं पाडून तू कुठे निघालीस? तू जर गेली तर अवघ्या जनतेवरचं छत्र निघून जाईल, अहिल्ये तू जाऊ नकोस, अशी विनंती केली आणि अहिल्यादेवींना सती जाऊ दिलं नाही. परंतु त्यानंतर त्यांना पाहावं लागले म्हणजे आपल्या जीवलगांची मृत्यू आणि 18 सतींच्या किंकाळ्या. अनेक अनेक वेळेस त्यांनी या सती प्रथेला विरोध केला. त्या म्हणत, हे कसला धर्म, हा कसला धर्म, ही तर फक्त उजेडाकडून अंधाराकडे नेणारी एक अंधरूढी आहे. अहो, ज्या बाईच्या जळण्याचा आणि ओरडण्याचा ना कुणाला खेद ना कुणाला दुःख, ती कसली आणि श्रद्धा, ही तर फक्त एक अंधश्रद्धा आहे. अशा कर्तृत्वशालिनी पतीसोबत सती न जाता आयुष्यभर लढत राहिली ती फक्त या जनतेसाठी, या समाजासाठी आणि आपल्या राज्यासाठी. अनेक ठिकाणी पानपोया, कुंडे, घाट तसेच विहिरी बांधल्या, धर्मशाळा काढल्या, देवळे बांधली. आस्था गायक त्यांनी केलेली कर्तृत्वे आपल्याला ओरडून ओरडून त्यांचा इतिहास सांगतात, त्यांचं कर्तृत्व सांगतात, त्यांचा प्रामाणिकपणा सांगतात, त्यांचा निर्मोहीपणा सांगतात. त्यानंतर जो कोणी आपल्या राज्यावरती चालून होईल त्यांच्यासोबत त्या कठोरपणे वागत असत. एका पत्रामधून दिसून येतं, त्यांनी लिहिलेलं रघुपंतांना पत्र होतं की आमचं हे जे काही स्वराज्य आहे, हे जे काही राज्य आहे, आमच्या पूर्वजांनी कोणाची हेटाळणी करून मिळवलेलं नाही, तर स्वतःच्या रक्ताचं पाणी करून हे राज्य मिळवलेलं आहे. मी एक स्त्री आहे, मी एक अबला नारी आहे असं समजून गैरसमजामध्ये राहू नका. वेळेप्रसंगी रणांगणामध्ये उतरून स्वतःच्या खांद्यावरती भाले घेईल ना, त्यावेळेस सगळ्यांचे मनसुंबे जागच्या जागी विरतील. माझ्या जर राज्याकडे कोणी नजरवर करून पाहिले तर त्याची गय केली जाणार नाही, असा संदेश आणि असं मोठ्या आवाजामध्ये उत्तर प्रत्येक पत्राला मिळत असत. एवढंच नाही तर 1766 मध्ये मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर 1767 पासून अवघ्या राज्याचा कारभार स्वतःच्या खांद्यावरती घेतला. त्यावेळेस एक इंग्रज लेखक म्हणतो, Catherine the Great, Elizabeth Margaret म्हणजेच अहिल्याबाई होळकर यांची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ आणि डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी एकत्रितपणे केली. एवढंच नव्हे तर ते म्हणतात, ज्यावेळेस या जगातील सर्वात महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस अहिल्याबाई होळकर यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाईल. हा होता स्त्री हा होता त्या होळकरांच्या सुनेचा, हा होता आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा संग्राम. या राज्यकारभारासाठी, या स्वतःच्या राज्यासाठी अहोरात्र झटत राहिल्या. स्वतःच्या सासऱ्याच्या, स्वतःच्या पतीच्या मृत्यूनंतर देखील सगळा स्वतःचा राज्यकारभार स्वतःच्या खांद्यावरती घेतला आणि प्रत्येक वेळेस लढत राहिल्या. एवढंच नव्हे तर 1783च्या लढ्यामध्ये ज्यावेळेस त्यांच्यावरती चंद्रवंत चालून आले त्यावेळेस स्वतः त्यांनी रणभूमीमध्ये युद्धाचा नगारा पेटवला आणि स्वतः रणभूमीमध्ये उतरून ते युद्ध खेळू लागल्या.
हीच ती सुमधुर असणारी राणी, हीच ती सर्व समाजाला सुखकार करणारी पुण्यश्लोक अहिल्या माता राणी. इतिहासाने पानोपानी ज्यांची गायली गाथा, इतिहासाने पानोपानी ज्यांची गायली गाथा, तीच ती होळकरांची पुण्यश्लोक अहिल्या माता, तीच ती होळकरांची पुण्यश्लोक अहिल्या माता. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.